नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण औरंगाबाद येथील शेतकऱ्याची आज मुलाखत घेणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार सर, नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
माझं नाव लक्ष्मण दामोदर वाडेकर, मुक्काम पोस्ट निल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
ओके. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे, या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये ज्या पावसाळी लागवडी झाल्या होत्या त्यामध्ये भरमसाठ जे सिल्लोड झाला, तुमचा एरिया सगळ्यात मोठा बेल्ट आहे मिरचीचा, बरोबर?
हा हा.
तर ब्लॅक थ्रिप्स या व्हायरसमुळं सर्व म्हणजे शेतकऱ्यांनी ज्या रेग्युलर व्हरायटी आहेत त्या दोन ते तीन महिन्यामध्ये उपटून फेकून दिल्या, बरोबर?
हो हो हो. उपटून फेकले आमच्या बाजूला पण, आमच्या बाजूला उपटून फेकले.
हां, तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे, आता तुम्ही पण त्याच एरियातले शेतकरी आहे, तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुमच्या एरियामध्ये कशी सि सिच्युएशन आहे?
हा. आमच्या एरियामध्ये साहेब म्हणजे एकदम बऱ्याच व्हरायटी आहे, पण ते बऱ्याच व्हरायटी लोकांनी उपटून टाकले. आमच्या शेजारी पण विकून टाकले, उपटून टाकले त्यांनी.
हं, हं.
पण आपली आपली व्हरायटी साहेब खरंच एकदम जबरदस्त आहे.
हां हां.
म्हणजे माल थोडा लेट आहे, पण व्हरायटी म्हणजे व्हरायटी आहे.
तर आता मला एक तुम्हाला विचारायचं आहे नाही का, आपली व्हरायटी ज्या टायमिंगला लावली होती त्याच टायमिंगला त्या पण व्हरायट्या लावल्या होत्या, बरोबर?
हो हो, बरोबर आहे.
हं, आपल्या व्हरायटीचं नाव काय आहे?
F one Vaishali.
हां, F one Vaishali Krushi Tantra सीडची brand variety. Okay.
हा हा.
तर मी तुम्हाला हे सांगतोय का ही व्हरायटी जी आहे ना थोडी लेट चालू होते बाकीच्या व्हरायटींपेक्षा, कारण ह्या व्हरायटीचं कोकोपीटमधनं आणि जमिनीमधनं अंकुर बाहेर येण्यासाठी कोकोपीटमधनं आठ ते नऊ दिवस जातात आणि जमिनीमधून बाहेर येण्यासाठी तिला अकरा ते बारा दिवस जातात.
असं असं हा.
हां, त्यामुळे ही व्हरायटी मायक्रो सेगमेंटमध्ये पण आहे आणि ही व्हरायटी चालू व्हायला पण टाईम घेते.
असं आहे का?
हां, आणि बोललं तर रोगप्रतिकारशक्तीच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर आता सध्या तुम्ही दोन महिने झालेत लावून, बरोबर? तर अर्धा प्लॉट तुमचा कोणत्या व्हरायटीचा आहे आणि अर्धा प्लॉट कोणत्या व्हरायटीचा?
हो हो.
पुढचा कॅमेरा चालू करून द्या तुम्ही.
दहा छप्पन आहे.
हम्म, हम्म. तुम्ही द- सांगा कोणत्या लाईन एफ वन वैशालीच्या, कोणत्या लाईन दुसऱ्या व्हरायटीच्या?
कोण वैशाली बघा.
हम्म.
हे बघ. आणि माझ्या कमरा एवढं होऊ लागली ती, हे बघा.
किती महिन्यामध्ये?
दोन महिन्यात.
ओके. आणि अं, फुटवे किती झाडांमध्ये?
हे बघा. फुटवे तर अरे बा फुटवे साहेब, मी म्हणतो हे बघा.
हम्म.
फुटवे म्हणजे विचारूच नका, पंचवीस पंचवीस तीस तीस फुटवे, पूर्ण फुटवेचे. हे बघा.
पूर्ण पूर्ण झाडाला फुटवेचे, बरोबर? आणि आता झाडाची बघा, मिरची पण हे बघा, झाडांची ह्या एफ वन वैशाली तुम्हाला खासियत सांगतो. तुम्ही आता मगाशी बोलताना बोलले का मिरची थोडी अं, साहेब मिरची चालू नाही झाली अजून, दोन महिने झाले, पण आता तुम्ही मिरची म्हणजे फांट्या साईडला केल्या तर तुम्हाला मिरची दिसू राहिली, सेटिंग होऊ राहिली मिरचीची.
हा हा. हा.
हा हा हा.
बरोबर. पण वरतून किती जरी शेतकऱ्यांनी जरी बघितलं वरतून त्याला मिरची झाडाला लागली असं दिसणारच नाही या व्हरायटीला.
हो का?
हा, जोपर्यंत तुम्ही वाटलं तर कोणतं पण झाड घ्या, झाडाची फांड त्या साईडला करा, तुम्हाला मिरची दिसन बघा.
हा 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 थोडी तो- कमी प्रमाणात आहे बा सध्या.
कमी प्रमाणात म्हणजे आताशी सेटिंग होऊ राहिली साहेब तिचे प्रत्येक पेऱ्यामध्ये मिरची तुम्ही बघा, प्रत्येक पेऱ्यामध्ये मिरची तिच्या.
बारीक लागू लागली. हा, आता लागू लागली, बारीक बारीक आहे अजून.
हा, मग तेच सांगतोय तुम्हाला, ही व्हरायटीमध्ये म्हणजे एकदम जबरदस्त माल देणारी व्हरायटी. आता फुटवेच बघा तुम्ही किती खतरनाक आहे तिच्यामध्ये.
हे बघा साहेब फुटवे.
हा, मिरचीची क्वालिटी कशी चमक मारते का मिरची?
साहेब मिरची म्हणजे एक नंबर. गावातून लोक येते आमची मिरची बघायला माझी.
आता मला एक सांगा, आता तुमची जी दुसरी व्हरायटी लावलेली ती कुठे आहे?
हे बघा, मी दाखवतो साहेब, दहा छप्पन. हे बघा, ही आपली व्हरायटी आहे.
हम्म. हम्म, हम्म. ही कृषीतंत्र सीडची F one Vaishali brand variety.
हो पर्यंत हे बघा, इथून ती समोरची दहा छप्पन, ही बघा.
ही कोणती व्हरायटी आहे?
दहा छप्पन.
त्या व्हरायटीचा पूर्ण प्लॉट दाखवा तुम्ही.
हे बघा,
आता मला आता तुम्ही जे दोन्ही व्हरायटीच्या एक एक मध्ये म्हणजे सेंटरला उभे राहा, दोन्ही व्हरायटीच्या सेंटरला.
हे बघा सेंटरला.
हम्म. कुठून आपली F one Vaishali चालू होती आणि कुठून ती जी व्हरायटीबद्दल तुम्ही नाव घेत ती व्हरायटी चालू होती?
ही इकडे दहा छप्पन आहे.
हां, ओके. आणि इकडं
आणि ही आपली F one Vaishali, ही बघा.
आता दोन्ही व्हरायटी शेजारी शेजारीचे, तर दोन्हीमध्ये काय फरक आहे?
आपल्या व्हरायटीवर व्हायरस नाही सर अजिबात.
आणि या व्हरायटी हो?
हे लगेच व्हायरस आहे, हे बघा पूर्ण. हे बघा, मोठाले झाडं असून सुद्धा व्हायरस.
आता मग मला एक सांगा, एकाच प्लॉटमध्ये अर्धी दुसऱ्या व्हरायटीची जातीची मिरची आहे, रे- जी रेग्युलर व्हरायटी आहे, आणि अर्धी आपली F one Vaishali मिरची शेजारी शेजारी असून सुद्धा त्या झाडावर काही प्रादुर्भाव दिसतोय का व्हायरसचा?
कोणत्या आपल्या का?
हां.
नाही सर, आपल्या अं, याच्यावर व्हायरसच नाही, प्रादुर्भाव नाही, कीड नाही, काही नाही, येतच नाही.
हम्म.
एकदा फवारणी मी दहा बारा दिवस झाले साहेब याच्यावर प- फवारणी करायला.
ओके ओके. दहा ते बारा दिवस झालेत ना?
बारा दिवस झाले. बारा साहेब. मग मागच्या मंगळवारी तर हा मंगळवार जाऊन आ, काल फवारणी केली.
ओके. तर तुम्ही हां, मला मला एक तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही आता जी F one Vaishali जी व्हरायटी लावली हिच्याबद्दल समाधानी आहात का तुम्ही?
कंप्लीट बारा. साहेब समाधानी म्हणजे पुढच्या वर्षी डायरेक्ट एक एकर लावणार आहे मी.
आणि तुम्ही आता जे तुम्ही बोलता की सिल्लोड एरियातले औरंगाबादमधले शेतकरी हा प्लॉट बघण्यासाठी येतात, हे बरोबर आहे का?
हम्म, काय म्हटलं सर?
तुमच्या एरियातले बाकीचे शेतकरी हा तुमचा जो F one वैशालीचा प्लॉट आहे हा प्लॉट बघण्यासाठी येतात ना?
हो, बघता ना, येऊन स- बघता त्या. आता सध्या आमचे काल एक सरपंच सुद्धा येऊन बघून गेले माझी व्हरायटी. गावात चर्चा झाली ना,
हम्म, हम्म, हम्म.
तर येऊन बघून गेले, तर खरंच व्हरायटी म्हणजे व्हरायटी म्हणे.
हम्म, हम्म.
थोडी लेट आहे पण काही नाही, खर्च नाही सर हिला काही.
किती फवारणी झाले?
आता सातवी.
दो ओके, सातवी फवारणी. तर आणि माल सेटिंग झालाय, मग दोन महिने झाले पण माल तिचा लागलाय माल पण, आणि तुमचा खर्च पण वाचलाय. एवढे मला तुम्ही तुमच्या आखे सिल्लोड एरियामध्ये एवढं फ्रेश मा फ्रेश झाड तुम्हाला कुठंच दिसणार नाही.
नाही सर, नाही नाही, मी बघू लागलो ना, फ्रेश एकदम फ्रेश आहे बघा.
हां, सेटिंग पण एकदम जबरदस्त आहे बा, प्रत्येक याच्यामध्ये मिरची तिची. हां, काढून तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल कृषीतंत्र सीड या कंपनीतर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद सर, धन्यवाद.
चालेल sir, thank you sir.
Okay sir.